कांदा चाळ ही सर्वांनी पाहिली असेल, बऱ्याच शेतकऱ्यांनी पाहिली असेल, कारण जिथं जिथं कांद्याचं उत्पादन घेतलं जातं तिथं उन्हाळी कांदा हा कांदा चाळीमध्ये साठवला जातो आणि या कांदा चाळीमध्ये जरी साठवला कांदा तरी त्यामध्ये कांदा सडण्याचं प्रमाण फार जास्त असतं. तुम्हाला एक मी अशी कांदा चाळ दाखवतो की तिथं फार वेगळ्या पद्धतीने कांदा साठवला जातो. एक मोठी कांदा चाळ आहे. इथं दोन प्रकारचे म्हणजे दोन इनोव्हेशन यामध्ये आहेत, दोन इथं प्रयोग झालेले आहेत. एक म्हणजे या कांदा चाळीमध्ये कांदा सडण्याचं प्रमाण फार कमी आहे. याचं कारण म्हणजे इथं एक सेन्सर बसवलेले आहेत.
शिंदे.
नाशिकच्या कल्याणी शिंदे यांनी एक कांद्यामध्ये एक सेन्सर डेव्हलप केलेला आहे. कांदा सडला की शेतकऱ्याच्या ॲपवर त्याची माहिती जाते. ती मी सेन्सर पण तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे कोणत्या ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये कांदा सडलेला आहे त्याची माहिती आपल्याला मिळते लगेच. आणि दुसरी अशी आहे की या कांदा चाळीमध्ये सतत हवा पास करण्यासाठी इथं ब्लोअर बसवलेला आहे. तुम्ही पाहता ही ब्लोअर आहे, हा इलेक्ट्रिकवर चालतो. आणि ह्या कांदा हे जे बॉक्स आहे त्या कांद्याच्या मध्ये पाईप छिद्र पाडलेले आहेत, बॉक्स आहे त्यामध्ये हवा पसरवली जाते आणि गरम हवा जी आहे मधली ती वर निघते. तर आपण पाहू ही कांदा चाळ कशी ऑपरेट होते ते. ही जी कांदा चाळ आहे BRK agro या कंपनीची आहे. शेतकरीच आहे त्याचे मालक, मूळ त्यांचा व्यवसाय शेतीच आहे. ते सध्या इथं आपल्याला अवेलेबल नाहीत, परंतु त्यांचे एम्प्लॉई जे आहेत ते आपण त्यांच्याकडून ही माहिती घेणार आहोत. तर मला सांगा तुमचं नाव काय?
दीपक गायकवाड.
दीपक गायकवाड.
हो.
तर आमच्याकडे कांदा चाळी आहेत, 25 टनाची साधारणतः एक कांदा चाळ राहते.
हो.
शेतकरी लहान लहान शेतकरी असतात, त्याला मोठी परवडत नाही आणि त्याच्यामध्ये कांदा सडण्याचं प्रमाण हे फार जास्त असतं. तर तुमच्याकडे ही कांदा सडू नये म्हणून काय काय केलेलं आहे?
आमच्याकडे ब्लोअर सिस्टीम बसवलेली आहे.
हां,
हे 700 मोटर आहे, याच्यातून हवा खेचून 700 मोटर आहे, 7 HP.
कितीची मोटर आहे? म्हणजे इथून इथून हवा येते.
हो, हवा खेचली जाते इथून, याच्यामार्फत प्रत्येक कांदा वगैरे हवा सप्लाय केली जाते.
हां, का ह्याच्यामध्ये?
हो.
हां, ह्याच्यामध्ये तुम्ही हवा पास करताय ते आपण तो बॉक्स नंतर उघडा जो आहे तो पाहू.
हो. हो हो.
परंतु तुम्ही आधी हवा ह्यातून पास करत नव्हते त्यावेळेस साधारणतः किती कांदा सडत होता आणि आता किती प्रमाण आहे त्याचं?
पहिला नव्हतं. ज्यावेळेस ब्लोअर नव्हता त्यावेळेस 60 ते 70% कांदाच खराब होत होता.
नाही, 60-70 फार फार मोठं मला वाटतं हे.
हो, 50% पेक्षा जास्तच खराब होत होता.
नाही, एवढं होत नसेल का? होत होता?
नाही, होत होता सर.
होत होता.
हो, कारण
मग तुम्ही ते कांदा सडू नये म्हणून मग तुम्ही ती त्यातली गरम हवा काढण्यासाठी ही ब्लोअर बसवला.
शेब्लोअर सिस्टीम टाकलेली, प्रत्येक कांद्यामार्फत कांद्यापर्यंत हवा पोहोचते.
हां, तर पण आता ही किती टनाची कांदा चाळ आहे?
300 टनाची कांदा चाळ.
300 टनाची कांदा चाळ आहे.
हो.
आणि आता हा जो एक बॉक्स आहे हा एका बॉक्समध्ये किती बसतोय कांदा?
हा, त्यामध्ये 100 गोणी बसतात एका बॉक्समध्ये.
इथून सुरू होतोय बॉक्स हा. आता तुम्ही जर पाहिला तर हा पूर्ण इथपर्यंत बॉक्स आहे हा. म्हणजे त्याला 3 दरवाजे बसवलेले आहेत त्यांनी.
त्यामध्ये सर
हां, 3 दरवाजे आहेत ना ह्याला, म्हणजे इथून तुम्ही उघडू शकता हे उघड.
हो, 2 दरवाजे आहेत, इथं एक आणि इथं एक.
हां, इथं एक असे ह्यांनी दोन दोन बॉक्स बसवलेले आहेत. साधारणतः किती फुटाचा असेल हे?
16 फुटाचे आहेत सर.
साधारणतः 16 फूट लांबी आहे याची. असे 2 बॉक्स आहेत हे. आणि उंची किती असेल ही?
उंची एक 8 फुटापर्यंत.
8 फुटापर्यंत उंची आहे.
हो.
बरोबर आहे. आता आपण पाहू की हवा कशी यातून खेळती ठेवली जाते ते पाहू आपण. या तर आता हा बॉक्स आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कांदा यातला काढलेला आहे, आता निवडून काढलेला आहे.
हो, या.
तर हे कसं उघडलं जातं सांग, दाखवा जरा. हे असा दरवाजा उघडतो हा.
हो.
हां, आणि हा पण उघडतो खालचा. असे दोन त्याला हे दारं केलेले आहेत. तो जो ब्लोअर आहे त्या ब्लोअरपासून असा हा पूर्ण असा एक पाईप त्यांनी पूर्ण ह्याला हे केलं, फिट केलेला आहे.
लाईन.
आणि या ब्लोअरमधून ही, या पाईपमधून ही हवा पास होत होते प्रत्येक चेंबरला. आता हे एक समजा चेंबर आहे आता हे, तर ह्या चेंबरला त्या पाईपमधून अशी हवा इथे येते आणि इथं एक तो एक कॉक ठेवलेला आहे इथं बाजूला. हा कॉक आहे, हा कॉक चालू केला की ते ह्या पाईपमध्ये हवा येते. या एक एक तासाला हे हा चालू करतात ते, एक एक तासाला, एका चेंबरच्या एक तासाला एक चालू करायचं म्हणजे.
एक एक तासाला कॉक चालू करतो आपण.
आणि ह्या पाईपला हवा आल्यानंतर इथं छिद्र दिसत आहेत तुम्हाला, हे इथं पण छिद्र दिसत आहेत, हे आडवे दोन हे ठेवलेले आहेत त्यांनी आणि हे ही एक असे म्हणजे व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल इथं पण आहेत हे, म्हणजे चहू बाजूने कांद्याच्या तिथं हवा पास होते येते. मग ही पूर्ण हवा इथं आल्यानंतर यातली जी गरम हवा आहे ही गरम हवा पण निघून गेली पाहिजे. मग त्यासाठी ही सिस्टीम आहे ही पाईपची. ही पाईप प्लास्टिकचा पाईप आहे हा, जिथं बेस आहे कांदा चाळीचा तिथपासून ते कांदा साठवणीच्या वर साधारणतः 1 फूट त्याची उंची आहे आणि त्यातून मग ही त्याला छिद्र पाडलेले आहेत, या छिद्रातून ही हवा, गरम हवा पास होते. ही एक त्याच्यामध्ये पहिलं इनोव्हेशन आहे, हा पहिला प्रयोग आहे नवीन. आणि दुसरा जो प्रयोग आहे तो आहे त्याला त्यांनी सेन्सर बसवलेले आहेत. तर सेन्सर कसे बसवले ते दाखवतो मी तुम्हाला. हे जे तुम्ही पाहताय ही सेन्सरची मशीन आहे, लाईटवर चालते हे. आणि यातून वायर काढून हे जे वायर आहेत हे वायर काढलेले दिसते तुम्हाला, हे वायर या पाईपमध्ये घातलेले वायर, ते हे पूर्ण वायर जे आहेत ते या पाईपमध्ये घुसवलेले आहेत. आणि कोणत्या थरामध्ये कांद्याचा कांदा सडण्यास सुरू झालेला आहे ते या सेन्सरनी त्या मालकाला कळवलं जातं की ह्या चेंबरमधला कांदा सडायला सुरू झालेला आहे.
ते समजलं.
मग मालक काय करतो की ते पूर्ण जे चेंबर आहे कांद्याचं ते खाली काढतो आणि कांदा निवडायला सुरू करतो आणि त्यातले जे सडायला लागलेले कांदे आहेत ते बाजूला करून पुन्हा तो कांदा चाळीचं ते चेंबर भरतो. नसता काय होतं, शेतकऱ्याला चेंबरमधून कांदा काढल्यानंतरच कळतं की इथं कांदा सडलेला आहे. तो जर वेळेत कळाला तर नक्कीच आपल्याला त्या शेतकऱ्याचं नुकसान टाळता येईल. अशा पद्धतीची ही आधुनिक तंत्रज्ञान सुसज्ज अशी ही कांदा चाळ आहे.